वाड्यान गिराईक
अय बाबा, ट्रॅक्टर कधी येणार आहे हो?
आठ वाजता.
आठला.
हं.
आणि जेवण ते कधी करायचं? खूप वेळ कधी जायचं?
किती दीड तासाचं राहिले भरायचं, लांब आहे जायचं.
बघा मित्रांनो, एवढं राहिले भरायचं आणि मला म्हणलं तर लवकर होते भरायचं.
आले की फळी घेऊन मुकदम.
बघ फळी पण
हम्म.
कुठली आणली फळी?
आली आता आमची.
कुठली आली?
ते वरती पाहुणे टोळीवर ते डॉक्टर आलं आलं त्या.
ट्रॅक्टर पण आले. आता घरी कधी जायचं मग?
आता इथलं भरलं की जाऊ ना, तरी आठ साडेआठ वाजता तिथं.
इथलं भरलं.
नऊ.
माझी बॅग आलेली कधी आणायची?
पुन्हा उद्या सकाळी आणून मग आता.
नाही, सध्या उद्या सकाळी.
बरं, पुन्हा जाता जाता नाही का वाटेलाच आहे मग पैसे घेऊन.
हम्म. पैसे बघा मित्रांनो, एवढं राहिलंय भरायचं. आणि आता किती वाजले? सहा सात वाजले तर. आणि मला बाबा म्हणाले की आठला तर ट्रॅक्टर भरायचे. ट्रॅक्टर पण आले, दाखवे तुम्हाला. कुठे गेलं? हा, अर कुठे गेले की दिसणार झाले. धाबा उभारून दाखव. अर हा दिसलं का? हा भरताना लय अवघड आहे वा. आज दिसरा पण झाला माझा फोन आधी तेवढा खास नाही. ही लेकरं आम्ही वाड्या गोळ्याला केले तर कसे धिंगाणा करायला त्या ह्याच्यावर. नुसतं बेद आहेत नुसते. हाय करी रे, ह्याला तर नुसतं असं करायला द्यावं. होय तिकडे.
ए.
अगं अगं तिथे ढकलून असलं वाडा होता, आम्ही गोळा केले पैशासाठी. आधीच पैसे नाही तर नाचल्यावर नाचायला लागले तर आकलीच नाही ह्याला थोडेच उद्या. आमचं ट्रॅक्टर पण आले. हम्म. गेलतास रे तू?
पिंपरी.
आ काय आणलं सा पिंपरी येऊन?
पिंपरी. चष्मा, हे टोपी, अजून साखळी.
तेवढं झालंस का?
अजून
तुझ्या आयुष्यात बाणाचं राहिले, तू गेलास का?
कुठं राहिले?
राहिले आणि हे एवढं मोठं राहिले आमचे मुकदमा मका ते इथं. ती मावशी कुठे गेला? हा त्या मावशीला विचार जत्रामध्ये काय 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 केलं अरे पडली ना. मावशी काय काय आणलं जत्रा?
हो. काय आणलं? आणा माय, पैसे नाही तर काय नाही तर.
पाया पडून आलो काय नसते मग?
पाया पडून आलात.
दादा पाया पडायचा मन असते या.
हा.
आम्हाला काय आणलं की नाही?
तुम्हाला आणलाय ना प्रसाद?
पार्सल आणलाय, पार्सल आणलाय मित्रांनो.
हा.
आणि इथं एवढा मोठा बांधत राहून गेला आता. उद्या जायला येत नव्हतं का तुम्हाला?
उद्या बी जायचंय.
उद्या पण जायचे का?
हा.
बर, उद्या पण जायचंय म्हणून मित्रांनो.
उद्या बी जायचंय.
आता ही ट्रॅक्टर का आलं आणि भरायचं कधी आणि खूप वेळ कधी जायचं?
काय करू बाय आता?
काय किती राहिले भरायचं बघा बरं एवढं मोठं.
लय मोठं राहिले ना बाय.
मग आता कसं करायचं?
आता काय भरावंच लागेल की रे.
हम्म बा ट्रॅक्टर काय खरं नाही आता आमचं. दहा बाराला जावं लागते घरी. हाय की नाही मामी? कुठे गेला मामी?
हाव बाई.
कधी जावं लागते आपल्याला खूप वेळ?
आपल्याला काय आता दहा वाजते ना.
स्वयंपाक कधी करायचा आपण?
आज काय स्वयंपाक करायचा, उपाशी झोपायचं जाऊन.
उपाशी झोपताय आधीच उपास आहे तर उपाशी झोपा म्हणालात का?
मग आता कधी खायचं, कधी झोपायचं आता.
तर मित्रांनो किती आले उशिरा ट्रॅक्टर.